नमस्कार, मी अपूर्वा. आज आपण कंबरदुखी कमी व्हावी म्हणून काही आसनं शिकणार आहोत. खरं तर आजकालच्या धावपळीत डेस्क जॉबमुळे म्हणा किंवा चुकीच्या पोश्चरमुळे कंबरदुखीचा त्रास हा खूप कॉमन झालाय. त्याचबरोबर मणक्याची झालेली झीज, डिस्क बल्जिंग किंवा गर्भावस्थेत कमरेवरती आलेलं प्रेशर यांनी हा त्रास वाढतच जातो. पण अशा कंडिशनमध्ये योगासनं नक्कीच परिणामकारक ठरतात. चला तर मग शिकायला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिलं आसन म्हणजे मार्जारी आसन आणि बिटिल आसन या दोघांची जोडी, म्हणजेच pair of cat and cow stretch. यासाठी आपल्याला दोन्ही हातांमध्ये साधारण खांद्या एवढाच गॅप मेंटेन करायचा आहे. दोन्ही हाताची मनगटं ही खांद्यांच्या एक्झॅक्ट खाली ठेवलेली असतील आणि दोन्ही गुडघे हे हिप्सच्या लाईनमध्ये असतील. या पोझिशनला आपण टेबल टॉप पोझिशन असं म्हणतो. आता श्वास घेताना पाठीचा मणका हा चांगला कर्व करायचा आहे, नजर वरच्या बाजूला. श्वास सोडताना सावकाश हंचिंग करून हनुवटी आपल्या छातीजवळ न्या. परत श्वास घेत सावकाश मान वर, श्वास सोडत खाली. यामध्ये पाठीचा मणका आणि त्याच्या आजूबाजूचे स्नायू चांगले लवचिक होतात. याचा सराव तुम्ही रोज सकाळी तीन ते चार मिनिटांपर्यंत करू शकता. आता या टेबल टॉप पोझिशन मध्येच दोन्ही हातांपैकी एका हाताला आपल्याला थोडंसं सेंटरमध्ये सरकवायचं. दुसरा हात हा साईडनी सावकाश उचला आणि पाठीच्या मणक्याला चांगला ट्विस्ट करा. यामध्ये दोन्ही हात हे सरळ एका लाईनमध्ये मेंटेन करायचे आणि नजर वरच्या हाताकडे. यानंतरच सेम आपल्याला दुसऱ्याही बाजूला करायचंय. यामध्ये पाठीचा संपूर्ण मणका हा ट्विस्ट होतो आणि त्याची अलाइनमेंट सुधारते. यानंतर दुसरं आसन ते म्हणजे भुजंगासन. दोन्ही पाय आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत आणि पोटावरती झोपायचं आहे. दोन्ही हात साधारण छातीच्या लाईनमध्ये असतील. श्वास घेताना सावकाश अप्पर बॉडी उचलायची आहे आणि दोन्ही हात पूर्ण सरळ होऊ द्यायचे. इथूनच आपल्याला एकदा उजवीकडे आणि एकदा डावीकडे बघायचंय. याच्यामुळे अल्टरनेटली दोन्ही बाजूचे स्नायू ताणले जातात. याच्या पुढचं आसन म्हणजे सेतुबंधासन, ब्रिज पोज. यासाठी आपल्याला दोन्ही पायांमध्ये साधारण खांद्या एवढा गॅप ठेवायचा. दोन्ही हात खाली जमिनीवरती ठेवा आणि सावकाश कंबर वरती उचला. तीन ते चार वेळेला अप अँड डाऊन अशी मूव्हमेंट करायची.
आणि यानंतर सावकाश कंबर वरती उचलून साधारण तीस सेकंद ते एक मिनिट पर्यंत स्थिर व्हायचे. यामध्ये पूर्ण वेळ श्वासाची गती संथ आणि दीर्घ अशी असू दे. आता पुढचा अतिशय सोपा व्यायाम. दोन्ही पाय एकत्र ठेवून गुडघ्यामध्ये फोल्ड करायचं. त्यानंतर अल्टरनेटली दोन्ही बाजूंना ट्विस्टिंग सुरू करायचं. यामुळे लोअर बॅक म्हणजेच कमरेपाशीची स्टिफनेस कमी होते आणि सगळे स्नायू छान मोकळे होतात. आता सगळ्यात शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं आसन ते म्हणजे वज्रासन. यामुळे पाठीचा मणका हा छान सरळ राहतो आणि पोश्चर सुद्धा सुधारतं. अर्थातच कंबरदुखीचा किंवा पाठदुखीचा त्रास हा कमी व्हायला लागतो. यासाठी दोन्ही पाय आधी समोर सोडायचे. वन बाय वन दोन्ही पाय फोल्ड करा. यामध्ये दोन्ही टाचा बाजूला आणि दोन्ही पायाची बोटं ही अशी एकत्र ठेवायची. तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर पाठीचा मणका हा साहजिकच सरळ राहतो. आता अगदी दररोज ह्या आसनांचा सराव सुरू करा आणि कंबरदुखीपासून तुम्हाला रिलीफ मिळाला का हे मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद.